दक्षिण सोलापूर तालुक्यातील चिंचपूर हद्द धुळखेड कर्नाटक येथे आपल्या मयत आजीच्या धार्मिक विधीसाठी आलेल्या दोन मुलींचा येथील भीमा नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी चार वाजता घडली. याबाबतची माहिती अशी की कावेरी प्रकाश पवार वय सतरा, पल्लवी प्रकाश पवार वय पंधरा, राहणार दोघेही इंडी, जिल्हा विजयपूर असे मयताचे नावे आहेत. काही दिवसापूर्वी कावेरी व पल्लवीच्या आजीचे मयत झाले होते. यांचे धार्मिक विधी करण्यासाठी पवार कुटुंबीय सोमवारी धुळखेड येथील भीमा नदीच्या काठी आले होते. यावेळी कावेरी व पल्लवी आंघोळीसाठी नदीपात्राकडे आल्या होत्या. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्या दोघींचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. पोहता येणाऱ्यांनी नदीत उडी टाकून दोन्ही मुलींना बाहेर काढले, तोपर्यंत उशीर झाले होते. दोन्ही मुलींचा पाण्यात बुडून मृत्यू झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच मंद्रुप पोलीस स्टेशनचे आबासाहेब मुंडे, भारत चौधरी व अमोल पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी हद्द कर्नाटकची असल्यामुळे त्यांनी झळकी पोलीस स्टेशनला पुढील माहिती कळविण्यात आले. यावेळी झळकी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पुढील प्रशासकीय कारवाई केली. या घटनेमुळे पवार परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
ನಾಳೆ ಒದರಾಡ ಕುಂಟದ ಕೋರ್ಟ್ ಸ್ಟೇಷನ್ದಾಗ. ನಾಳೆ ಒದರಾಡ ಕುಂಟದ ಕೋರ್ಟ್ ಸ್ಟೇಷನ್ದಾಗ.